यामधून महाराष्ट्रभरातून काही निवडक एकशे पाच कविता निवडल्या गेल्या आणि त्यातून पाचशे कविता निवडल्या गेल्या आणि त्यातून पुन्हा shahannav कवितांचा हा Kavita Sangraha आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्याचं विमोचन होणार आहे, प्रकाशन होणार आहे. खरं तर कविकट्टा ही संकल्पना एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये सुरू झाली. ही कल्पना खरी तर तेव्हा आणि ती प्रत्यक्षात अंमलात आणली गेली याचं सर्व श्रेय महाराष्ट्र साहित्य परिषदेचे पिंपरी शाखेचे अध्यक्ष आदरणीय राजन लाखे सरांना जातं. ठीक आहे, अगदी काही क्षणामध्ये आपण ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलांत मती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. संत ज्ञानेश्वरांच्या सुपरिचित अशा ओव्यांमधून स्पष्ट झालेला गणेशाचा निराकार आकार ज्या ओवीबद्ध झालेला आहे त्याच गणेशाची वंदना या ठिकाणी सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतो रिचा राजन यांना.
तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता.
लीन व्हावे तुझ शरण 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 आलो पतित मी जाण, पतित जाण आलो पतित मी जाण.
समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ पुणे आयोजित shahannav कवितांच्या संग्रहाचा आज शानदार prakashansohla होत आहे. त्यासाठी आज आपण सर्व मान्यवर व रसिक साक्षीदार आहात. वर्धा येथे फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये संपन्न झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातील कविकट्टा या कविप्रिय व्यासपीठावर सादर झालेल्या पाचशे वीस कवितांमधून shahannav कवितांना या संग्रहात मानाचे स्थान प्राप्त झाले आहे. आलेल्या दीड हजार कवितांमधून कविता निवड समितीने पाचशे वीस कवितांची निवड केली होती. सोळा साली पिंपरी पुणे येथे झालेल्या एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष डॉ त्याचा पुरेपूर आनंद घेऊयात आणि हे आनंदी क्षण स्मरणात ठेवूया.
पाटील सरांच्या शुभ हस्ते होतो आहे. आदरणीय लाखे सर घेऊन येतील. तुम्ही तुमच्या हातानं पाच चिठ्ठ्या त्यातनं काढाव्यात आणि लाखे सरांकडे द्याव्यात.
घेऊ नये. अत्यंत सुंदर अशा प्रकारची कविता आहे. राधा कृष्णावरती वीणाताई वाणीताईंनी सुद्धा कविता लिहिली. प्रेमाची कविता स्नेहल भोरनं सुद्धा लिहिलेली आहे. मीच मज सोडून गेले तुझ्या प्रीतीचा सागर, अशा अनेक प्रीतीच्या कविता आहेत, पण कमी आहे. मला फार बरं वाटलं. प्रेम करण्यात काही पराक्रम नाही, ते कुत्रा कुत्री पण करतात, त्यात विशेष असं काही नाही. पण वेगवेगळ्या कविता आलेल्या आहेत. भक्तीची कविता, पालखीची कविता आहे, प्रार्थनेवरती कविता आहे, पंढरीच्या विठोबाच्या राजावरती कविता आहे, देव जायबंदी होत आहे ही वेगळ्या मूडची कविता आहे. आक्रोश, हुंदका, रंगोत्सव, धुंदी, लाट, भिकारी, माणुसकी, म्हातारी, नाळ, वळण, जोगवा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या विषयावरच्या कविता लक्ष वेधून घेतात. शेतकऱ्यावरच्या कविता विशेष आहे. नामपलेनी भोगावल्या रानात पावसाचा उपवास, भेगाळल्या रानामध्ये पावसाचा उपास, बळीराजाच्या धमण्यात बियाचा सासूरवास. अत्यंत काळजाला भेटणारी कविता केली आहे. पोशिंदा, बाळरा बाळ बळीराजा.
कोयल के काबिले कद्र गोशदारों को, की वसंत ऋतूमध्ये फसले बहार म्हणजे तिथे फुलं वगैरे फुलतात. काय होतं की कोकिळा गाते आणि कोकिळेचं जे गाणं आहे ना त्याची कदर कोण करतं की जे लक्ष देऊन ऐकणारे आहेत अशा प्रकारचे गोशदार, ते त्यांना मिळतात. कोणाला मिळतात? पक्ष्यांना मिळतात, म्हणजे कोकिळेसारख्या. फसले बहार में सुनाई देते हैं नगमे कोयल के काबिले कद्र गोशदारों को. पण गोश अंदाज करते लोक शायरों को. पण जे कविता करतात ना त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात, ऐकत नाहीत त्यांचं. गोश अंदाज करते हैं लोक शायरों को, जो बरसते हैं बैतुल गजल बरसभर, जे वर्षभर कविता करत असतात चांगल्या, त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. म्हणजे पक्ष्यांच्या कवितेचं, पक्ष्यांच्या गाण्याचं कौतुक करतात, पण खऱ्या अर्थाने माणसांच्या गाण्याकडे दुर्लक्ष करतात. तर हे कवींच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण कवी समाजात फार महत्त्वाचं काम करतो. ते कोणतं काम करतो हे सांगणारा एक आणखीन शेर मी तुम्हाला सांगतो. तो शेर असा आहे की मुश्किल है मुस्तहकम रखना अपनी शख्सियत नादाईम दुनिया में. आपला स्वतःचं अस्तित्व हे व्यक्तित्व टिकवणं हे अशा प्रकारच्या प्रवाही अशाश्वत जगामध्ये अवघड आहे. आपलं व्यक्तित्व स्वतंत्र अशा प्रकारच्या कायम व्यक्तित्व ज्याला म्हणतो आपण ते या प्रवाही जगात मजबूत ठेवणं अशक्य आहे, अवघड आहे. का? फैला हुआ है सैलाब दिखावट का चौतर्फा. दिखावटचा पूर आलेला आहे सगळीकडे जगात आणि लोक त्या पुराबरोबर वाहत चाललेले आहेत. फैला हुआ है सैलाब दिखावट का चौतर्फा, वजूद को डुबाने, अस्तित्वाला डुबवण्यासाठी तहतक कुठपर्यंत तर तळापर्यंत बुडवायला तयार झालेले आहे. असा तो प्रवाह आहे. कवी आपल्या वजूदला जपतो, त्याला बुडू देत नाही.
की श्रद्धा भक्ती प्रेम तुम्हावर, ध्यासही तुमचा आहे. श्रद्धा भक्ती प्रेम तुम्हावर, ध्यासही तुमचा आहे. एकलव्य मी तुमचा गुरुवर, भासही तुमचा आहे. श्रद्धा भक्ती प्रेम तुम्हावर, ध्यासही तुमचा आहे. एकलव्य मी तुमचा गुरुवर, भासही तुमचा आहे. नका परीक्षा घेऊ तुम्ही द्रोणासम हो माझी, नका परीक्षा घेऊ तुम्ही द्रोणासम हो माझी. घ्याल तुम्ही अंगठा परी हा श्वासही तुमचा आहे. या सभागृहात बसणाऱ्या प्रत्येकाची मनस्थिती या शेरापेक्षा वेगळी नाही आणि म्हणूनच एका दातृत्व संपन्न हाताला इथं बोलतं करण्याची मी विनंती करतो आदरणीय doctor P D Patil sir.
धन्यवाद फुले सर. स्टेजवर उपस्थित असलेले आदरणीय अठ्ठ्याऐंशीव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष.
गेले आंब्याच्या वनी, म्हटली मैनस वेगाने, आम्ही गळ्यात गळे मिळवू रे. गेले केतकीच्या बनी, गेले केतकीच्या बनी, गंध दरवळला मनी, नागासवे गळाले देहा भावे. चले रे गड्या, नाचून घालू फुगड्या.